पंचवीस हजारात आपल्याला व्यवसाय करायचा असतो, पण बरेच लोक असं म्हणतात की सर्व मिळून पंचवीस हजाराचा बिझनेस स्टार्ट होईल का? नाही, हा तुमचा गैरसमज आहे. पंचवीस हजारात या ठिकाणी तुमचा बिझनेस स्टार्ट होत असतो, पण आज मी जे प्रॉडक्ट तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये तुम्ही कुठली व्हरायटीज ठेवू शकता आणि कशा कशा प्रकारचे तुम्ही प्रॉडक्ट आपल्या बिझनेसमध्ये ऍड करू शकता. तर चला आपण व्हिडिओ थोडासा कव्हर करूया. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. आता बरेच लोक मला बऱ्याचशा रीलमध्ये व्हिडिओमध्ये कमेंट करत असतात की मॅम पंचवीस हजार सर्व काही प्रॉडक्ट देईल का, अजमेरा फॅशन पंचवीस हजारामध्ये सर्व काही प्रॉडक्ट आम्हाला देईल का? बघा, पंचवीस हजारामध्ये तुम्ही एक टार्गेट ठरवायचं की तुम्हाला तुमच्या दुकानात कुठलं प्रॉडक्ट ऍड करायचंय. त्यासाठी मी आज अजमेरा फॅशनला आली आहे. तुमचे भरपूर प्रश्न होते आणि भरपूर मोठाच प्रश्न होता, म्हणून मी त्या हिशोबाने या ठिकाणी कुर्तीचं कलेक्शन आणलंय. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे आहे टू पीस आहे, थ्री पीस आहे आणि त्यामध्ये कुर्तींची व्हरायटीज आहे. कारण की पंचवीस हजारात जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर पर्टिक्युलर कुठलं तरी एक प्रॉडक्ट आपण ठेवलं स्टार्टिंगला तर काही हरकत नाही. कारण की अजमेरा फॅशन पंचवीस हजाराने जरी स्टार्ट करत असेल तर त्यामध्ये थोडे थोडे तुम्ही बंच कुर्तीचे ठेवू शकता, थोडे तुम्ही ड्रेस मटेरियलचे ठेवू शकता, त्यानंतर थोड्याशा साड्या सुद्धा ठेवू शकता. असं नाहीये की संपूर्ण तुम्हाला पंचवीस हजारामध्ये येईल असं नाहीये. जसं इथे कुर्तींचे कलेक्शन मी वेगवेगळे ठेवलेले आहे. सर्वात आधी आपण कुर्ती बघूया. आता तुम्ही जर बिझनेस स्टार्ट करण्याचा विचार करत असाल ना तर स्टार्टिंगला घरातून स्टार्ट करा. घरातून जेव्हा स्टार्टअप होतो तेव्हा आपल्याला एरियाचं लक्षात येतं की नेमकं आपल्या एरियातले लोक काय मागत आहे, की नेमकं कशा प्रकारचे कलेक्शन मागत आहे, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरं की त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारचे प्रॉडक्ट ठेवू शकता आणि त्यांच्या माइंडमध्ये काय चाललंय, त्यांच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे सुद्धा ओळखणं गरजेचं आहे. आता मग हे जे आहे कुर्तीचं कलेक्शन बघितलं, त्यानंतर आपण दुसरे एक कुर्तीचं कलेक्शन बघूया. आता हे पण पॅटर्न तुम्हाला सेम मिळणार आहे, डिझाईन वेगळी आणि कलर वेगळा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कॉलर पॅटर्न आहे, खूप सुंदर फॅन्सी बटन पॅटर्न दिलेला आहे. माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्याच्यामध्ये पर्टिक्युलर कुठलंही एक प्रॉडक्ट ठेवा किंवा तुमच्या एरियामध्ये जर डिमांड असेल, आता समजा कुर्ती आहे तर कुर्ती सोबत सोबत तुम्ही टू पीस ठेवा, थ्री पीस ठेवा, त्यामध्ये कोट सेट ऍड करा. कारण की हे, हे जे आहे कलेक्शन एका लाईनीत येतात. आपण शॉर्टली जर सांगायला गेलं, एखादी महिला आपल्याकडे कुर्ती मागायला आली तर ती कोट सेट सुद्धा मागू शकते किंवा टू पीस सुद्धा मागू शकते. त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व कलेक्शन ऍड करायचे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, यामध्ये सिंपल कुर्ती आहे, प्रिंटेड तुम्हाला ही कुर्ती या ठिकाणी मिळणार आहे. आणि अजून एक पॉइंट आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्व साईज जे आहे ते पण तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता समजा कुर्ती मी तुम्हाला तीन कलेक्शन दाखवले तर कुर्तीचे तुम्ही तीन चार बंडल ठेवू शकता. आता टू पीस दाखवते आहे मी, त्यामध्ये तुम्ही टू पीसचे तीन चार जे कलेक्शन आहे, बंच आहे ते तुम्ही ठेवू शकता. जसं टू पीस मध्ये हे पण कलेक्शन जे आहे तुम्ही चेक करा, यामध्ये तुम्हाला खूप सुंदरसं टू पीसचं कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. तर रॅन्डमली सर्व कलेक्शन मिक्स मॅच करून ठेवलं तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा आहे. म्हणजे की येणाऱ्या कस्टमरला वाटलं पाहिजे की अरे हा यार मी मागितलं आणि यांच्याकडे ते कलेक्शन मिळालं.
त्याचप्रमाणे तुम्हाला अजून एक दुसरं कलेक्शन दाखवते, ज्यामध्ये navy blue colour collar pattern मध्ये तुम्हाला हे जे आहे टू पीसचं कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता. प्रिंटेड तुम्हाला कुर्ती मिळणार आहे आणि प्लेनचं बॉटमचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता बरेच लोक कसं म्हणतात की आता Ajmera fashion sari, suit, lehenga, kids wear, men's wear, पडदे, सर्व म्हणजे कपड्यांची टोटल व्हरायटी तुम्हाला मिळत असते. पण कसं असतं ना, बरेच लोक मला रील वगैरे माझे व्हायरल झालेले आहेत, त्या रील मध्ये भरपूर साऱ्या अशा कमेंट होत्या की मॅडम अजमेरा फॅशन पंचवीस हजारात बिझनेस स्टार्ट करतो ना, तर सर्व प्रॉडक्ट येतील का? नाही, तसं नाहीये. तुम्ही ठरवा पंचवीस हजारामध्ये कुठलं कुठलं तुम्ही प्रॉडक्ट ठेवू शकता, नाहीतर बजेट वाढला तर काहीच हरकत नाहीये. इथे कलेक्शन तुम्हाला आता टू पीस दाखवलं, त्यानंतर आपण थोडेसे थ्री पीस पण बघूया. मी एक्झाम्पल तुम्हाला यासाठी देत आहे की तुम्ही तुमच्या दुकानात हे सर्व कलेक्शन थोडे थोडे ऍड करा आणि पंचवीस हजार लावून तुम्ही आपला जो व्यवसाय आहे तो सुरू करा. त्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन बघू शकता. पेपर मिरर वर्क तुम्हाला नाही मिळणार, याच्यामध्ये तुम्हाला रिअल मिरर वर्क लावलेला आहे यामध्ये आणि छानपैकी चिकनकारी वर्क मिळणार आहे, डिजिटलचा दुपट्टा मिळणार आहे, त्यावर तुम्हाला ही प्लेन बॉटम मिळणार आहे. आता बघा, स्टार्टिंगला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी तुम्हाला म्हटली की kurti, two piece, three piece, coat set असे सर्व कलेक्शन तुम्हाला मिक्स मॅच करून ठेवायचे सेट टू सेट. इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज कलेक्शन देतं अजमेरा फॅशन, कारण की आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा म्हणून. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या मनातले प्रश्नही सॉल्व्ह झाले असेल तर चला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.